सोलापुरात महाविद्यालयीन विद्यार्थिनीनं वसतिगृहाच्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी रात्री घडली.
स्नेहा सौदागर गायकवाड व एकोणीस, राहणार तरटगाव, तालुका उत्तर सोलापूर या विद्यार्थिनीनं वसतिगृहाच्या खोलीतील पंख्याला ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी रात्री पावणे आठच्या सुमारास घडली. स्नेहा ही दयानंद महाविद्यालयात शिकत होती. वसतिगृहातील खोली क्रमांक सहामध्ये ती राहत होती. तेथील छताच्या पंख्याला ओढणीच्या साहाय्यानं तिनं गळफास घेतला. खोलीमधील इतर विद्यार्थिनी बाहेरून आल्यानंतर ही दुर्घटना उघडकीस आली. सतरा मार्च रोजी मला फ्रीडम पाहिजे अशी चिठ्ठी लिहून दयानंद महाविद्यालयात एम कॉमच्या प्रथम वर्षात शिकत असणाऱ्या प्रीतम राऊत वय बावीस या विद्यार्थ्यानं महाविद्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली होती. ड्रेस चोरल्याचा आळ घेतल्यामुळं स्नेहानं टोकाचा निर्णय घेतल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला. स्वखुशीनं आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी लिहून ठेवल्याचं सांगण्यात आलं, पण ते आम्हाला मान्य नाही असं म्हणत मृतदेह ताब्यात घेण्यास मुलीच्या नातेवाईकांनी नकार दिला होता.
सगळ्या गोष्टींचे सगळे स्टेटमेंट घ्यावे लागतील. कुणाचं काय प्रेशर होता का? हे बघा, ऐका मावशी, आपण जे दोषी आहे त्यांना आपण सोडणार नाही. तपास तुम्हाला दिसणारच आहे. आता त्या सगळ्या गोष्टी तपासात अरे बोलणार ना, आता इथं बोलू बोलता येईल का? बोलू ना.